नमस्कार मंडळी, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आज पुन्हा एकदा मनापासून आपले स्वागत. आज मी एक अतिशय पारंपरिक आणि आपली खास रेसिपी वरण फळ, म्हणजे विदर्भात फळं, खानदेशात चकोल्या, राजस्थान गुजरातमध्ये दाल ढोकळी अशी ओळखली जाणारी डिश थोड्या हटके आणि नव्या रूपात बनवली आहे. मजेशीर किस्सा म्हणजे माझी नात ही डिश पाहता क्षणी म्हणाली, आजी हे तर मोमोज दिसतायत. आणि खरंच जुन्या चवीला नव्या रूपात पाहण्याची मजा वेगळीच असते. चला तर मग आज आपण ही पारंपरिक पण नव्या अँगलने सादर केलेली रेसिपी एकत्र बनवूया. यासाठी तर पहिले माझ्या किचनमध्ये जाऊया. या रेसिपीसाठी 1/4 कप तुरीची डाळ घेतली आहे. डाळ 3 पाण्याने स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजत ठेवायची. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. यासाठी एका परातीमध्ये 1 कप कणिक घ्यायची, त्यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालायचा, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा तूप, तेल पण तुम्ही घेऊ शकता. सगळे जिन्नस मिक्स करून लागेल तेवढे पाणी वापरून याचा आपण एक सॉफ्ट डो लावून घेऊ. गरम गरम भाजी पोळी बनवायचा कंटाळा आला असेल तर हे गरम गरम वरणफळं तुम्ही खा, बघा तुम्हाला नक्कीच हे आवडेल. यासाठी तुम्हाला हे बनवून बघावं लागेल. रवा घातला असल्यामुळे हा थोडा सॉफ्ट लावायचा डो, मुरल्यानंतर तो आपोआपच कडक होतो. तेल लावून हा डो 15 मिनिटे मुरायला ठेवू. झाकण झाकून ठेवायचं म्हणजे खपली धरणार नाही. आता आपण एक वाटण तयार करून घेऊ. यासाठी मिक्सरच्या भांड्यात कोथिंबिरीच्या काड्या, 4-5 लसणाच्या कळ्या, अर्धा इंच आलं, 5-6 हिरव्या मिरच्या वाटून घेऊ. अर्धा चमचा जिरे पण यामध्ये घालून चांगला आपण सरबरीत ठेचा बनवून घेऊ. हा बघा, अशा प्रकारे ठेचा तयार आहे. एक उकडलेला बटाटा घ्यायचा. सारण बनवण्यासाठी एका चमच्याच्या मदतीने हा बटाटा आपण फोडून घेऊ. आपल्या आवडीनुसार यामध्ये भाज्या घालायच्या.
1 किसलेला गाजर, 1 चमचा ठेचा जो आपण वाटून घेतला होता, 1 मोठा चमचा कोथिंबीर, 1 बारीक चिरलेला कांदा, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा धनेपूड, चाट मसाला, चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ. सगळे जिन्नस मिक्स करायचे. तुम्ही यामध्ये पनीर, कॉर्न, मटर घालू शकता आपल्या आवडीप्रमाणे आणि पत्ताकोबीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. माझ्याकडे जे पदार्थ होते ते मी आज घातले आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करायचे. सगळे गोळे तयार आहेत. आता हे पीठ आपण मळून घेऊ. रवा मुरल्यामुळे आपला डो थोडा कडक झाला आहे आणि तो असाच असायला हवे. थोडंसं मळून घेतल्यानंतर एक मोठा उंडा घ्यायचा, त्याची चाकोली बनवायची. याची आपण मोठी पोळी लाटायची. ही पोळी मी ओटा चांगला पुसून त्यावर लाटली, म्हणजे चांगली मोठी पोळी लाटता येते. पोळी जास्त पातळ किंवा जास्त जाड नको, ती अशा प्रकारे बघा अशी हवी. वाटीच्या साहाय्याने लहान लहान पुऱ्या कापून घ्यायच्या, ज्या आकाराचा आपल्याला मोदक पाहिजे आहे त्या आकाराचे. सगळ्या पुऱ्या आपण अशा प्रकारे करून घेऊ. आता आपण वरण फोडणी घालून घेऊ. त्यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं. भांड्यामध्ये एक पळी तेल घालायची आणि यामध्ये जिरे, कढीपत्ता, लहान कांदा छान परतून घ्यायचा. 1 चमचा ठेचा घालायचा जो आपण वाटून घेतलेला होता.
खमंग परतून घ्या. आता यामध्ये 1 टोमॅटो बारीक चिरलेला, मिक्सरचं भांडं विसळून थोडं पाणी घालून घेऊ. आवडीनुसार 1 चमचा तिखट, हळद, धने जिरं पूड, चवीनुसार मीठ, सगळे जिन्नस मिक्स करायचे. मसाला चांगला शिजू द्यायचा. आता यामध्ये आपण जे वरण शिजवून घेतलं होतं ते घोटून घालायचं. अर्धा निंबाचा रस, पाणी भरपूर घाला. अर्धा निंबाचा रस, थोडासा गुळाचा खडा, 1 चमचा सांबार मसाला. यामध्ये तुम्ही कोणताही दुसरा मसाला घालू शकता. पाणी यामध्ये जास्त घालायचं म्हणून मी एक भांडं पाणी परत घालत आहे, कारण हे मोदक टाकल्यानंतर ही आमटी घट्ट होते, म्हणून मी जास्त पाणी घातलं आहे. आता आपण अशा प्रकारे हे मोदक तयार करून घ्यायचे. बघा, अशी एक पुरी घेऊन त्यामध्ये हा गोळा ठेवायचा. बघा, झटपट तयार होते आणि त्याला मोदकासारखा आकार द्यायचा. बनवायला खूप सोपे आहे. पुऱ्या जर लाटून तयार असल्या तर पटापट तयार होतात आणि मोठी पोळी जर लाटून घेतली तर पुऱ्या बनवायला सुद्धा सोपे जाते. सगळे मोदक तयार आहेत. वरणाला छान उकळी आली. वरण असे पातळ हवे. बघा, हे मोदक घातल्यानंतर वरण घट्ट होते. गॅस मोठा ठेवून यामध्ये एक एक मोदक सोडायचं. मोदक घातल्यानंतर खाली जातात, पण शिजल्यानंतर ते वर येतात. यामध्ये आपण सगळे मोदक घालून घेऊ. गॅस मोठाच ठेवायचा.
1 चमचा तूप घालून घेऊ. तूप घातल्याने खूप छान चव येते. बघा, आपले मोदक शिजले आहे, वर शिजून वर आले आहे हे जे खाली गेले होते. आता गॅस स्लो करून 5 मिनिटे परत हे मोदक शिजू देऊ. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. आपले मोदकाचे वरण फळ तयार आहे. तुम्ही ModakAamti सुद्धा म्हणू शकता. बघा, हा मोदक कसा छान दिसतोय. हा बघा, मोदक मोमोज सारखा दिसतो की नाही, मुलांना खूप आवडेल. तुम्ही नक्की करून बघा. नाव काहीही ठेवा, परंतु पदार्थ चवीला अप्रतिमच होतो. तुम्ही ModakAamti म्हणा किंवा फळं म्हणा. तर बघा मंडळी, आपली पारंपरिक वरण फळं रेसिपी आज थोड्या हटके पद्धतीने पण त्याच पारंपरिक चवीने तयार झाली आहे. जुनं काही नव्यानं सादर करायचं आणि आपल्या घरातल्या पिढीनंही ते आवडीने खावं, हीच माझी इच्छा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा. जुन्या पण थोड्या नव्या पद्धतीने केल्या जाणाऱ्या रेसिपीज असतील तर त्या पण नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच छानशा पारंपरिक पण थोड्या हटके रेसिपीसह. धन्यवाद.